जे गाय आणि म्हैस यांच्या दुधाच्या उत्पादनात आणि महत्वाचं म्हणजे प्रजनन क्षमतेमध्ये वाढ करण्यासाठी तयार केलेलं आहे. परंतु असं असताना सुद्धा गाय, म्हैस, बकरी, बैल किंवा घोडा असू द्या, या सर्वांसाठीच आज हे खाद्य चांगले परिणामकारक सिद्ध होत आहे. याचे उदाहरण अगोदर पण मागे आपल्याला या ठिकाणी साळवे सरांनी सुद्धा सांगितलं होतं की अक्षरशः घोड्यासाठी आणि जे बैल आज शर्यतीमध्ये चालतायत त्या बैलांना सुद्धा आपलं हे खाद्य बऱ्यापैकी कामं येत आहे. महत्वाचं म्हणजे प्रोडक्ट एक आणि फायदे अनेक असं आपलं खुरागधारा आहे. या उत्पादनामध्ये महत्वाचं म्हणजे मेथोचिलेटेड मिनरल्स आहेत, जे दुधाळ जनावरांच्या शरीरात महत्वपूर्ण पोषक घटक पुरवतात. आणि महत्वाचं म्हणजे एकंदरीतच पूर्ण जनावरांची चयापचय क्रिया चांगली राहिल्यामुळं जनावर जास्तीत जास्त दूध देत आहे. तर असं हे अभिनव प्रोडक्ट याविषयी आज आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये माहिती जाणून घेत असताना थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर याचे फायदे काय आपण ते बघूयात. त्यानंतर आपण नेमकं यामध्ये मेथोचिलेटेड मिनरल्स म्हणजे काय हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये कोणते खनिज द्रव्य, कोणत्या जीवनसत्वाचा या ठिकाणी उपयोग केलेला आहे, कोणत्या औषधी वनस्पतीचा या ठिकाणी उपयोग केलेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला हे वापरायचं आहे किंवा शेतकरी बांधवांना कसं सजेस्ट करायचं आहे, अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण यामध्ये पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर जसं मी सांगितलं त्या पद्धतीने सर्वात अगोदर आपण जाऊयात की नेमके खुरागधारा दिल्याचे फायदे या ठिकाणी शेतकरी बांधवांना कसे होणार आहेत. तर यामध्ये महत्वाचं म्हणजे आपण नेहमी सांगू शकतो, सांगतोय आज पण, की दूध फॅट आणि SNF मध्ये या ठिकाणी वाढ होते. म्हणजे बघा, खुरागधारा वापरल्यास दुधामध्ये फॅटचं प्रमाण आणि SNF वाढतं, जे दुधाचा दर्जा सुधारण्यास या ठिकाणी महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावत आहे. त्याचबरोबर पाचन क्षमता वाढवत आहे. म्हणजे जसं आपण सांगतो की गाय अगोदर जर कधी पातळ शेण टाकत असेल तर नक्कीच ती घट शेण टाकणार आहेत, पोटीवरती या ठिकाणी जनावर तुमचं येणार आहे असं आपण शेतकऱ्यांना सांगत असतो. तर नक्कीच ही पाचन क्षमतेवरती मेथोचिलेटेड मिनरल्स हे जनावरांच्या पाचन तंत्रालाच या ठिकाणी बळकटी देण्याचं काम करत आहे. त्यामुळे जनावरांची पाचन क्षमता सुधारते आणि महत्वाचं म्हणजे पोषण शक्ती वाढते. पचन क्षमता सुधारल्यामुळं जनावरांच्या आरोग्यातही सुधारणा होते. यानंतर आपण सांगतोय की प्रजनन क्षमतामध्ये नक्कीच या मेथोचिलेटेड मिनरल्समुळे फायदा होतोय. म्हणजे काय होतंय की गर्भधारणेची शक्यता या ठिकाणी वाढते आणि वेळेत गर्भधारणा होण्यास 100% या ठिकाणी आपलं खुराकधारा मदत करतायत. आणि महत्वाचं जसं अगोदर पण सांगितलं की हे जनावरांच्या तंदुरुस्तीवरही चांगला परिणाम करतायत. त्यामध्ये बऱ्यापैकी जनावरांचा जो काही शारीरिक विकास आणि आरोग्याची सुधारणेसाठी सुद्धा खुराकधारामधील खनिज असतील आणि जीवनसत्व असतील यांचा जनावरांचे हाड आणि स्नायूंच्या बळकटीसाठी या ठिकाणी उपयोग होतोय. जनावरांच्या एकूण आरोग्यावर चांगला परिणाम आपले मेथोचिलेटेड मिनरल्स हे करत असतात, ज्यामुळे जनावरांच्या दूध उत्पादनामध्ये या ठिकाणी वाढ होताना आपल्याला दिसते.
जसं आपण सुरुवातीपासून सांगतोय, आपल्या बकेटीवरती सुद्धा लिहिलेलं आहे की मेथोचिलेटेड मिनरल्स या बकेटीमध्ये आहेत किंवा ते लाईव्हिस्ट कॉम्बिनेशन आपण देतोय. या ठिकाणी आपण जाणून घेऊ की मेथोचिलेटेड मिनरल्स म्हणजे काय. हे मिनरल्स म्हणजे असे खनिज आहेत की जे अमिनो ऍसिड किंवा इतर सेंद्रिय अणुबरोबर याचं चिलेशन करून तयार केलेले असतात. यामध्ये महत्वाचं म्हणजे मेथोनिन नावाचे अमिनो ऍसिड वापरले जाते, जे मिनरलच्या शोषण क्षमतेमध्ये या ठिकाणी वाढ करते. म्हणजे आपण जनावराला जो काही चारा देतोय किंवा जे काही खुराक देतोय, तर त्या खुराकामधील जे काही जीवनसत्व किंवा जे काही खनिज आहेत ते शोषण करण्याचं काम मेथोचिलेटेड मिनरल्स हे करत असतात. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे ही जी मेथोचिलेटेड मिनरल्सची पद्धत आहे तर खनिजांची जैव उपलब्धता वाढवते. म्हणजे जे खनिज जनावरांच्या शरीरात अधिक चांगल्या प्रकारे शोषले जातात आणि त्यामुळे जनावरांची चयापचय क्रिया या ठिकाणी चांगली होते. या ठिकाणी मेथोचिलेटेड मिनरल्स याचे जे शास्त्रीय फायदे आहेत ते असे की यामध्ये उच्च प्रतीची जैव उपलब्धता आहे, म्हणजे ज्याला आपण हाय बायोअवेलेबिलिटी एक इंग्रजी शब्दामध्ये किंवा डॉक्टरी भाषेमध्ये आपण त्याला म्हणतोय. म्हणजे सामान्य खनिजांच्या तुलनेमध्ये या ठिकाणी चिलेटेड मिनरलची जैविक उपलब्धता ही अधिक असते. महत्वाचं म्हणजे याचा अर्थ की जनावरांना याच्यापासून अधिक पोषण मिळते, कारण खनिजांचे शोषण हे चांगल्या प्रकारे होते. पाचन क्षमता सुधारण्याचं काम मेथोचिलेटेड मिनरल्स हे करत असतात आणि यामध्ये अमिनो ऍसिडच्या स्वरूपात असलेले पचन क्रिया अधिक सुलभ होते. महत्वाचं म्हणजे हे खनिज जनावरांच्या पचनतंत्रात जास्त प्रभावीपणे कार्य करतात, ज्यामुळे पाचन शक्ती या ठिकाणी सुधारते आहे. महत्वाचं म्हणजे दुधाचं उत्पादन आणि महत्वाचं की दुधाची गुणवत्ता या ठिकाणी वाढवली जाते. कारण बरेचसे आपण रिझल्ट या ठिकाणी बघितलेले आहेत की अगोदरचा फॅट SNF या ठिकाणी वाढलेला आहे. महत्वाचं म्हणजे फॅट SNF सोबत या ठिकाणी दूध सुद्धा वाढलेलं आहे. तर त्याच पद्धतीनं या मिनरलचे जर कधी कंटिन्यू आपण जनावराला देत असू शेतकरी, तर पोषण तत्वाचा समतोल या ठिकाणी राखला जातोय. यामध्ये दुधाचे उत्पादन वाढते आणि त्यातील फॅट आणि SNF या दोन्ही घटकामध्ये चांगले परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजेच शेतकरी बांधवांना या ठिकाणी जास्तीत जास्त दूध उत्पादन आणि महत्वाचं म्हणजे चांगल्या गुणवत्तेचं दूध शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळत आहे. त्याबरोबरच मेथोचिलेटेड मिनरल्स ही प्रजनन क्षमतेमध्ये सुधारणा करण्यासाठी सुद्धा खूप महत्वाची भूमिका या ठिकाणी निभावत असतात. प्रजननाच्या काळात जर कधी जनावर असेल तर जनावराला खनिजांचा पुरवठा जास्तीचा होणं आवश्यक असतो. परंतु होतं असं आहे की आज जर शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर बऱ्यापैकी हे सगळं मॅनेज करणं शेतकऱ्याला सहज शक्य होत नाही. परंतु आपण ज्यावेळेस मेथोचिलेटेड मिनरलच्या माध्यमातून म्हणजे खुराकधाराच्या माध्यमातून हे सर्व खनिज या प्रजनन क्षमतेच्या काळामध्ये जनावरांना देऊ शकतो. मेथोचिलेटेड मिनरल्स हे गर्भधारणेच्या शक्यतेत वाढ करतात आणि महत्वाचं म्हणजे प्रजनन समस्यामध्ये जे काही वेगवेगळे समस्या या ठिकाणी होतात, म्हणजे बरेच आपण बघितलं असेल की गाय गाभडणे, ते या गाय गाभडण्यासाठी 100% सोल्युशन आपले मेथोचिलेटेड मिनरल्स हे देत असतात. त्यामुळे महत्वाचं म्हणजे असं होतं की गर्भधारणेच्या काळामध्ये जर कधी मेथोचिलेटेड मिनरल्स म्हणजेच खुराकधारा जर जनावराला चालू असेल तर गाय गाभडण्याची जवळपास शक्यता ही दूर होऊन जाते.
महत्त्वाचं म्हणजे जनावरांचे या ठिकाणी वजन वाढत आहे आणि शारीरिक विकास या मेथो मिनरल्स मुळे होतोय. महत्त्वाचं म्हणजे काय होतंय की जे जनावरांचे हाडं मजबूत करण्याचं काम आणि स्नायूंना बळकटी देण्याचं काम मेथोचिलेटेड मिनरल्स हे करत असतात. जनावरांच्या आहारातील इतर घटकांचे शोषण या मेथोचिलेटेड मिनरल्समुळे वाढतात. महत्त्वाचं म्हणजे कंटिन्यू जर कधी आपलं मेथोचिलेटेड मिनरल्स म्हणजेच खुराकधारा जर कधी शेतकऱ्यांच्या घरात असेल, जनावरांना कंटिन्यू चालू कधी असेल तर नक्कीच यामध्ये जनावरांच्या प्रोटीन, फॅट आणि महत्त्वाचं कार्बोहायड्रेट यांचे शोषण चांगल्या प्रकारे होते आणि याचा फायदा जनावरांच्या पोषण प्रक्रियेमध्ये होतोय. मेथोचिलेटेड मिनरल्स जे आता आपल्या खुराकधारामध्ये आहेत यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक सुद्धा उपलब्ध आहेत. जसं की प्रत्येक वेळेस आपण सांगतो की जनावराला झिंकची कमतरता आहे, तर आपल्या मेथोचिलेटेड मिनरल्समध्ये झिंक याचं सुद्धा प्रमाण, संतुलित प्रमाण आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, जे की जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. महत्त्वाचं म्हणजे जे काही त्वचेचे रोग जनावराला होत आहेत या त्वचेच्या रोगाला आळा घालण्याचं काम प्रतिरोधक म्हणून या ठिकाणी मेथोचिलेटेड मिनरल्समधील झिंक हे करत असतं. त्याबरोबरच यामध्ये कॉपर सुद्धा आहेत, जे लाल रक्तपेशीच्या निर्मितीला चालना देतं आणि महत्त्वाचं म्हणजे प्रजनन आरोग्य सुधारतं. म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं, प्रोडक्ट एक आणि फायदे अनेक, त्याच पद्धतीनं यामध्ये आपण प्रत्येक घटक घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी ग्रोविजन इको केअरच्या माध्यमातून झालेला आहे. त्यामध्ये मॅग्नेशियमचा पुरेपूर असा साठा आहे, जे की स्नायूचे आरोग्य योग्य राखण्यासाठी मदत करतायत. त्याबरोबर आणखी एक महत्त्वाचं म्हणजे सेलेनियम या मेथोचिलेटेड मिनरल्समध्ये आहेत, जे की रोगप्रतिकारक शक्तीसोबतच या ठिकाणी जनावरांची ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम करते. म्हणजे आज बघत असाल आपण की बरेचसे जनावर हे अचानकच म्हणजे तब्येत चांगली असताना सुद्धा स्ट्रेसमध्ये जातात, तर जनावरांचा स्ट्रेस कमी करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सेलेनियम नावाचे जे घटक आपल्या मेथोचिलेटेड मिनरल्समध्ये आहेत ते बऱ्यापैकी प्रभावीपणे काम करत आहेत. मेथोचिलेटेड मिनरल्स ही साधारण खनिजांच्या तुलनेत अधिक प्रभावी असतात आणि कारण यामुळं कशामुळं तर हे रक्तातून जातात आणि महत्त्वाचं म्हणजे बाकीचे जे काही घटक आहेत ते शोषण्याचं काम या ठिकाणी मेथोचिलेटेड मिनरल्स हे करत असतात. नक्कीच हे मिनरल्स जनावरांच्या शरीरात वेगवेगळ्या एन्झाईमच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचे आहेत, ज्यामुळे पोषण शक्ती आणि रोग प्रतिकारक शक्ती जनावरांची या ठिकाणी वाढणार आहेत. यासोबतच खुराकधाराच्या कंटेंटमध्ये जसं आपण या ठिकाणी मेथोचिलेटेड मिनरल बघितलं, त्याबरोबरच आणखी महत्त्वाच्या तीन जे काही खनिज आहेत जे की जनावरांसाठी खूप महत्त्वाचे असतात, या तीन खनिजांचा.